अमित शहांनी बुधवारी छत्रपती संभाजीनगरात महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली. त्यापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांचीही मुंबईत बैठक झाली. या दोन्ही बैठकांनंतर विधानसभेच्या जागावाटपाच्या बातम्या सुरू झाल्या. जागावाटपाच्या चर्चा फायनलपर्यंत आल्याची हिंट महाविकास आघाडीचे नेते बाळासाहेब थोरातांनी दिली. तशीच हिंट महायुतीकडून चंद्रशेखर बावनकुळेंनीही नुकतीच दिली. त्यानुसार विद्यमान आमदाराची जागा त्या त्या पक्षाकडेच कायम राहणार आहे. या मुद्द्यावर महाविकास आघाडी व महायुतीत शिक्कामोर्तब झालंय. म्हणजेच जागा वाटपाचा फॉर्म्युला तर ठरला. आता हा फॉर्म्युला पाहिल्यावर नगर जिल्ह्यात महायुतीचे 12 उमेदवार कोण व महाविकास आघाडीचे 12 शिलेदार कोण हे लक्षात येतं. सिटिंग गेटिंग फॉर्म्युल्यानंतर जिल्ह्यातील 12ही मतदारसंघात बंडखोरांची डोकेदुखी वाढली आहे. विशेष म्हणजे बंडखोरांची संख्या यावेळी विक्रमी ठरण्याचीही शक्यता आहे. आता तिकीट कुणाला व बंडखोरी करून नगरचं विशाल पाटील कोण होऊ शकतं याच विषयाच्या आमच्या शक्यता आम्ही मांडणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, सुरुवातीला आपण नगर जिल्ह्यातील संभाव्य जागा वाटप व संभाव्य उमेदवार पाहू. पहिला मतदारसंघ आहे अकोला. अकोल्याची जागा महायुतीकडून अजित पवार गटाला जाईल. त्यांच्याकडून विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनाच तिकीट मिळेल. दुसरीकडे विरोधात शरद पवार गट लढेल. शरद पवार गटाकडून युवा नेते अमित भांगरे यांच्या नावाला ग्रीन सिग्नल मिळेल. या मतदारसंघात भाजप वैभव पिचडांना शांत करू शकला नाही तर ते बंडखोरी करतील अशी शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ आहे संगमनेर. संगमनेरमध्ये महाविकास आघाडीकडून ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनाच तिकीट मिळेल. विरोधात ही जागा परंपरागत शिवसेना लढत असली तरी यावेळी ही जागा भाजप लढण्याची शक्यता आहे. भाजपकडून डॉक्टर सुजय विखे हे रिंगणात असतील अशी शक्यता सर्वात जास्त आहे. या मतदारसंघात बंडखोरांची डोकेदुखी नसेल असे दिसते. तिसरा मतदारसंघ आहे कोपरगाव. कोपरगावची महायुतीची जागा अजित पवार गटाला जाईल. त्यांच्याकडून विद्यमान आमदार आशुतोष काळे हेच लढवतील. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण हे मात्र अद्याप ठरलेले नाही. महाविकास आघाडीकडून ठाकरे गट व शरद पवार गट या जागेसाठी आग्रही आहेत. या दोन्ही पक्षांपैकी कुणालाही जागा मिळाली तरी युवा नेते विवेक कोल्हे हे पक्षांतर करून मविआकडून लढतील अशा शक्यता आहेत. चौथा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डीची जागा महायुतीकडून भाजप म्हणजेच विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखेच लढवतील. त्यांच्या विरोधात काँग्रेसलाही जागा मिळेल. काँग्रेसकडून फायर ब्रँड नेत्या प्रभावती घोगरे यांना यावेळी तिकीट मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात भाजपचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा हे नाराज आहेत, मात्र ते बंडखोरी करतील अशी शक्यता फार कमी आहे. पाचवा मतदारसंघ आहे श्रीरामपूर.
श्रीरामपूरची जागा महाविकास आघाडीकडून काँग्रेसलाच मिळेल. काँग्रेस विद्यमान आमदार लहू कानडे यांना तिकीट देईल की नाही ही शंका आहे. या मतदारसंघात काँग्रेसकडून हेमंत ओगले इच्छुक आहेत. ससाने गट ओगलेंच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहे. विरोधात ही जागा शिंदे गटाला मिळेल. शिंदे गटाकडून माजी आमदार भाऊसाहेब कांबळे हे इच्छुक आहेत. मात्र त्यांना तिकीट मिळाले नाही तर ते येथून बंडखोरी करण्याची शक्यता जास्त आहे. सहावा मतदारसंघ आहे नेवासा. नेवाशाची जागा महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला मिळेल. ठाकरे गटाकडून विद्यमान आमदार शंकरराव गडाख यांना तिकीट मिळेल. विरोधात ही जागा भाजपला मिळण्याची शक्यता आहे. भाजपचे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा पत्ता यावेळी कट होण्याची शक्यता आहे. गडाखांना मॅनेज होणारा नेता म्हणून मुरकुटेंवर यापूर्वीच आरोप झाले आहेत. त्यांच्याऐवजी युवा नेते ऋषिकेश शेटे किंवा विधानसभा संयोजक सचिन देसरडा हे तिकिटाच्या रेसमध्ये आहेत. या मतदारसंघात माजी खासदार स्वर्गीय तुकाराम पाटील गडाख यांच्या घरातील व्यक्ती बंडखोरी करण्याची शक्यता जास्त आहे. सातवा मतदारसंघ आहे शेवगाव पाथर्डी. या मतदारसंघात महायुतीकडून भाजपच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे. विरोधात ही जागा मविआत शरद पवार गटाला जाईल. शरद पवार गटाकडून प्रताप ढाकणे यांचे नाव चर्चेत आहे. मात्र ऐनवेळी जयंत पाटलांकडून फिल्डिंग लावलेल्या माजी आमदार चंद्रशेखर घुलेंनाही शरद पवार गटाकडून लॉटरी लागू शकते. मात्र असे झाले नाही तर घुले हे बंडखोरी करण्याची शक्यता जास्त आहे. शिवाय हर्षदा काकडे याही मतदारसंघातून शरद पवार गटाकडून इच्छुक आहेत. तिकीट मिळाले नाही तर त्याही बंडखोरी करण्याच्या मूडमध्ये आहेत. आठवा मतदारसंघ आहे राहुरी. राहुरीची जागा महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाला जाणार आहे. शरद पवार गटाकडून विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांना तिकीट मिळेल. विरोधात ही जागा भाजपला जाईल. भाजप ही माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात बंडखोरी होण्याची शक्यता नाही. नववा मतदारसंघ आहे Ahmednagar शहर. नगर शहराची जागा महायुतीकडून अजित पवार गटाला जाईल. अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार संग्राम जगताप यांना तिकीट मिळेल. विरोधात ही जागा ठाकरे गटाला जाण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाकडून इच्छुक जास्त असल्याने डोकेदुखी वाढली आहे. माजी महापौर भगवान फुलसौंदर, विक्रम राठोड आदी नाव चर्चेत आहेत. शरद पवार गट व काँग्रेसही या जागेसाठी हट्ट धरून आहेत. मात्र महाविकास आघाडीकडून बंडखोरी होण्याची शक्यता नाही. बंडखोरी होईल ती भाजपकडून. महायुतीत ही जागा जर अजित पवार गटाला गेली तर कट्टर भाजपचे नेते येथून बंडखोरी करण्याची शक्यता जास्त आहे. 2 दिवसांपासून भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी त्यासाठी बैठकही घेतली. ॲडव्होकेट अभय आगरकर, वसंत लोढा, भैया गंधे, बाबासाहेब वाकळे आदी यावेळी उपस्थित होते. विशेष म्हणजे नगर भाजपमध्ये गटातटाचे राजकारण आहे. मात्र या बैठकीला सर्वजण एकत्रित उपस्थित असल्याने व सर्वांनी नगरची जागा भाजपला मिळण्यासाठी हट्ट धरल्याने नगरमध्ये बंडखोरीची शक्यता जास्त आहे. 10वा मतदारसंघ आहे पारनेर. पारनेरची जागा महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाला जाण्याची शक्यता आहे.
शरद पवार गटाला राणी लंके यांच्याच नावाची चर्चा आहे. महाविकास आघाडीतील ठाकरे गटानेही या जागेवर दावा केला आहे. डॉक्टर श्रीकांत पठारे, संदेश कारले यांनी या जागेवर हक्क सांगितला आहे. कारले यांनी तर थेट बंडखोरीचा इशारा दिला आहे. दुसरीकडे महायुतीकडून ही जागा शिंदे गटाला जाण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचा उमेदवार चर्चेत नाही, मात्र भाजपकडूनही या मतदारसंघात बंडखोरी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सुजित झावरे, विजय आवटी हेही या मतदारसंघातून अचानक फॉर्म भरू शकतात. 11वा मतदारसंघ आहे श्रीगोंदा. श्रीगोंद्याची जागा महायुतीकडून भाजपला मिळेल. भाजपकडून विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांच्याच कुटुंबातील सदस्याला तिकीट मिळेल अशी सध्या तरी परिस्थिती आहे. महाविकास आघाडीकडून ही जागा शरद पवार गटाला जाईल. नगर जिल्ह्यात सर्वात जास्त बंडखोरी या तालुक्यात होईल अशी शक्यता आहे, कारण महायुतीतील अजित पवार गटाकडून अनुराधा नागवडे याही इच्छुक आहेत. त्या थांबतील असे दिसत नाही. मविआतील घटपक्ष असलेले ठाकरे गट व काँग्रेसनेही येथे दावा ठोकलाय. ठाकरे गटाकडून साजन पाचपुते व काँग्रेसकडून घनश्याम शेलार हे पूर्ण तयारीत आहेत. ही जागा शरद पवार गटाला गेली व त्यांनी माजी आमदार राहुल जगतापांना तिकीट दिले तर घनश्याम शेलार हे बंडखोरी करतील अशी शक्यता आहे. 12वा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार रोहित पवार हेच लढतील. त्यांच्या विरोधात महायुतीकडून भाजपचा उमेदवार लढेल. गेल्या महिन्याभरातल्या घडामोडी पाहता या मतदारसंघात महायुतीची ताकद वाढली आहे. रोहित पवारांना सोडचिठ्ठी दिलेले मधुकर राळेभात हेही आता भाजपवासी झाले आहेत. भाजपकडून माजी आमदार राम शिंदे, मधुकर राळेभात, प्रवीण घुले हे नावे चर्चेत आहेत. शिवाय अजित पवार गटही येथून इच्छुक आहे. त्यांच्याकडून स्वतः अजित पवारांचे पुत्र जय पवार, राजेंद्र गुंड आदी नाव चर्चेत आहेत. मात्र कुणालाही तिकीट दिले तरी या मतदारसंघात बंडखोरी होईल असे वाटत नाही. एकास एक फाईट होईल असेच येथे दिसते. आता या 12ही मतदारसंघाचा विचार करता अकोल्यातून वैभव पिचड, शेवगाव पाथर्डीतून चंद्रशेखर घुले, हर्षदा काकडे, पारनेरमधून संदेश कारले, नगरमधून ॲडव्होकेट अभय आगरकर किंवा वसंत लोढा, श्रीगोंद्यातून अनुराधा नागवडे व घनश्याम शेलार हे दिग्गज यावेळी बंडखोरी करतील अशी शक्यता आहे. यापैकी विशाल पाटील कोण ठरेल व कोण विजयी होईल हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.